पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथल्या महावितरणाच्या उपविभागीय कार्यालयात लकी डिजिटल ग्राहक योजनेअंतर्गत लकी ड्रॉच्या विजेत्यांचा बक्षीस वितरण सोहळा पार पडला. सोडतीतून वीज ग्राहकांना लागलेल्या स्मार्ट मोबाईल आणि स्मार्ट घड्याळ या बक्षिसांचे वितरण उपकार्यकारी अभियंता सारिका वैभव शेळके यांच्या हस्ते करण्यात आले.
महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीने आपल्या वीज वापर करणाऱ्या ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने वीज बिलाचा भरणा करण्याची सवय लागावी याबाबत समाजात जनजागृती होण्याच्या दृष्टिकोनातून महावितरणने लकी डिजिटल ग्राहक योजना राबवली होती. याद्वारे एप्रिल, मे आणि जून या 3 महिन्यासाठी लकी ड्रॉचा अभिनव उपक्रम राबवण्यात आला. या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये जे ग्राहक आपले वीज बिल ऑनलाईन पद्धतीने भरतील त्यांच्यातून लकी ड्रॉ पद्धतीनं प्रथम, द्वितीय, तृतीय असे 3 क्रमांक काढण्यात आले. या लकी ड्रॉ योजनेत पहिल्या 2 क्रमांकासाठी स्मार्ट मोबाईल फोन देण्यात आला. पहिल्या क्रमांकाचे बक्षीस हे जाखले येथील बाबासाहेब इस्माईल कुरणे यांना मिळाले, तर दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस बहेरेवाडी येथील अश्विन कुमार सदाशिव गौड आणि दिनकर बापू चव्हाण यांना मिळाले. तिसऱ्या क्रमांकाच्या स्मार्ट वॉच बक्षिसासाठी केखले येथील लकी ग्राहक विठ्ठल शामराव शिंदे आणि माले येथील अण्णासो महादेव पाटील यांच्यात ऑनलाईन पद्धतीने निवड झाली. सर्व लकी ड्रॉ विजेता ग्राहकांना उपकार्यकारी अभियंता सारिका वैभव शेळके यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. TV next मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.